तळोजा MIDCतील ओवेन्स कॉर्निंग कंपनीच्या सामाजिक उपक्रमांतर्गत तळोजे मजकूर येथील कमळगौरी हायस्कूलमध्ये विज्ञानोत्सव 2025 उत्साहात पार पडला. परिसरातील पाच शाळांमधील 120 विद्यार्थ्यांनी या विज्ञान प्रदर्शनात सहभाग नोंदवून आकर्षक प्रात्यक्षिके सादर केली. गेल्या 4 वर्षांपासून कंपनीतर्फे असे उपक्रम सातत्याने राबवले जात असून ग्रामीण विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड, जिज्ञासा आणि नाविन्यपूर्ण विचारांना चालना देणे हा या उपक्रमाचा उद्देश असल्याचे कंपनीकडून सांगण्यात आले. विविध प्रयोगांनी प्रदर्शन उत्साहवर्धक झाले असून उपस्थितांनी विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे कौतुक केले. याप्रसंगी ओवेन्स कॉर्निंग कंपनीतील अधिकारी, कर्मचारी, शाळेचे शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यंग स्टूडेंट्स, यंग साइंटिस्ट को एक पैदा करने के लिए, अपना शुरुआत करने के लिए ये बहुत बड़ा स्टेज है, कहाँ पे ओवेन्स कॉर्निंग ने सबको एक अपॉर्चुनिटी दे रही है. ये बहुत सारा स्कूल्स में हमने ये कंडक्ट किए थे. ये साल हम लोग ये पर्टिकुलर स्कूल पे कंडक्ट कर रहे हैं. इसके लिए स्टूडेंट्स का जो एम्बिशन है, कुछ अपना खुद का काम दिखाने के लिए, उन्होंने बहुत सारा एक्टिविटीज़ करके इधर डेमोन्स्ट्रेट जो किए, ये बहुत ही एक्सेप्शनली बहुत ही अच्छा है, बहुत ही अच्छा है. एंड मैं स्टूडेंट्स को धन्यवाद देता हूँ. उसके ऊपर से उनका जो टीचर्स है और स्कूल कमेटी जो है, उन्होंने जो सपोर्ट किया, मैनेजमेंट ने जो ये पूरा एग्जीबिशन के लिए जो सपोर्ट दिया, वो महत्वपूर्ण है. Extremely happy about it. Thank you.
हा आपला विज्ञानोत्सव हा कार्यक्रम आपण मागच्या 4 वर्षापासून दरवर्षी करत आहोत आणि दरवर्षी आम्ही बघतोय की त्याचं जे स्केल आहे ते मोठं आहे, त्याची जी क्वालिटी आहे ती पण चांगली आहे. आणि यावर्षी 60 जे एक्सपेरिमेंट्स आहेत आणि एका एक्सपेरिमेंटला दोन असे 120 मुलांनी इथे ते प्रयोग मांडलेले आहेत आणि त्याचं ते सगळं माहितीवर देतात मुलांना. आणि पाच शाळांमधून, आजूबाजूच्या पाच शाळा ज्या आहेत, त्या घोटगावची असेल आपली, ते कोयनावेळे असेल, तोंडरे असेल, इथल्या शाळा इथे आलेल्या आहेत आणि ती मुलं येऊन इथे ते एक्सपेरिमेंट बघतात आणि त्याच्यामुळे एक जे सामाजिक दृष्टिकोन डेव्हलप होण्यासाठी मदत होते. आमच्या कंपनीचा एकच हेतू आहे की जेवढं जमेल तेवढं मुलांना ही संधी उपलब्ध करून द्यायची, कारण जे शहरी भागामध्ये शाळांकडे पैसा असतो, त्यांच्यामध्ये हे असे विज्ञान उत्सव भरत असतात, पण आपल्या या गावामध्ये असं होऊ शकत नाही, कारण गव्हर्नमेंटकडे तेवढं सिस्टम नाही ती. तर आमच्या कंपनीच्या वतीने आम्ही असे उपक्रम करत असतो, जसं स्पोर्ट्स मीट असेल, तसंच हा विज्ञानाचा एक उत्सव आहे, तो आम्ही दरवर्षी करत असतो. आणि आजचं यावेळचा त्यांचा जे बघितलं पार्टिसिपेशन खूप चांगलं होतं आणि काय काय एक्सपेरिमेंट तर इतके इनोव्हेटिव्ह होते, ते बघून चांगलं वाटतं की याच्यापुढे याच्यातून एक दोन तरी सायंटिस्ट आपल्याला मिळतील अशी आशा बाळगतो आम्ही.
भविष्यात या ज्या आता हे असे उत्सव भरवले जातात, त्याचा मुलांना भविष्यात कसा फायदा होऊ शकेल?
एक कसं असतं की याच्यातून मुलांना एक नवीन नवीन काहीतरी इनोव्हेटिव्ह काहीतरी करण्याची त्यांना संधी मिळते.
त्यांना मुलांच्यामध्ये तो गुण असतोच, पण त्याला कुणीतरी वाव द्यायला पाहिजे आणि ही एक संधी आहे त्यांना ते कुठेतरी दाखवायचं. आणि ह्याच्यातून मग ती मुलं जी काही चांगली करतील ते जिल्हास्तरीयवर पण जाऊ शकतात, राज्यस्तरावर पण जाऊ शकतात. त्यातले जसं समजा कुणाला सायन्समध्ये करिअर करायचं आहे, डॉक्टर बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे, तर ही त्यांचा पाया आहे. याच्यातूनच त्यांना शिक्षणाची, सायन्सची, विज्ञानाची आवड लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपल्या समाजामध्ये भोंदूगिरी असते, त्याच्यामध्ये जर जे आपल्या वैज्ञानिक दृष्टिकोन जर त्यांचा डेव्हलप झाला तर त्याच्यापासून ते स्वतःला परावृत्त करतील, त्याच्यासोबत त्या आपल्या आई वडिलांना आणि गावच्या मुलांना पण करतील. सो हेतू एकच आहे की मुलांमध्ये नवीन नवीन क्युरिओसिटी, जिज्ञासुवृत्ती जागणं, त्यांना विज्ञानाचा दृष्टिकोन देणं आणि त्याच्यातून भावी पिढी चांगली घडावी, हाच एक उद्देश आहे याचा.
आज या ठिकाणी जे मुलांनी प्रयोग मांडलेले आहेत, साधारणतः त्याच्यामध्ये कोणकोणते प्रयोग मांडलेले आहेत, त्याविषयी काय सांगू शकाल?
आता पुष्कळ एक चांगली गोष्ट इथे दिसते की ज्याला आपण रिन्युएबल एनर्जी म्हणतो, त्याच्याबद्दल मुलांमध्ये एवढी म्हणजे जाणीव आहे, त्यांना त्यांना त्याच्याबद्दल माहिती आहे आणि त्यांनी त्या चांगल्या प्रकारे मांडले. घन कचरा व्यवस्थापन कसं झालं पाहिजे त्याचे पुष्कळसे एक्सपेरिमेंट आहेत. एक एक्सपेरिमेंट तर एका मुलीने या दोन मुलींनी मांडलेला आहे. त्याच्यामध्ये जर आपल्याला आपल्याला माहिती आहे की आता सुसाईड जे आहे त्याचं प्रमाण पुष्कळ जास्त आहे, तर त्यांनी एक पंखा बनवला आहे, ते सुसाईड प्रिव्हेन्शनसाठी त्याचा कसा वापर केला जाऊ शकतो. त्यांनी त्याच्यात एक स्टेटमेंट पण लिहिलं आहे की "You should not shy away to ask for help." म्हणजे त्या मुलांमध्ये एवढी जाणीव आहे की आपण मदत मागितली योग्य वेळी तर ह्याच्यापासून आपण ते सुसाईड वगैरे प्रिव्हेन्शन करू शकतो, आत्महत्येचं लोकांना परावृत्त करू शकतो. तसेच टच विना टच डस्टबिन बॅग कशी ओपन होते, तर तो पण एक्सपेरिमेंट होता. असे पुष्कळ एक्सपेरिमेंट आहेत, नवीन नवीन एक्सपेरिमेंट आहेत आणि त्यांच्या विज्ञानाच्या त्यांच्या पुस्तकात जे आहेत ते पुष्कळसे एक्सपेरिमेंट त्यांनी इथे मांडलेले आहेत आणि खूप चांगले एक्सपेरिमेंट मांडलेत त्यांनी.